प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेमध्ये सहभागी व्हा आणि केंद्र सरकारच्या सबसिडी योजनेचा भाग घ्या. आता ही सबसिडी किती आहे? सरासरी दीडशे युनिटचा जिथं वापर आहे तिथं साधारणतः एक ते दोन किलोवॅटमध्ये सोलर रूपटॉप प्लॅन्ट तुम्ही बसवू शकता आणि त्याला मिळणारे अनुदान हे तीस ते साठ हजार रुपये आहे. दीडशे ते तीनशे युनिटमध्ये ज्या ग्राहकाचा वापर आहे त्यांनी दोन ते तीन किलोवॅट रूपटॉप बसवावे, त्याला मिळणारे अनुदान साठ हजार ते अठ्ठ्याहत्तर हजारच्या दरम्यान आहे. आणि तीनशे किलो तीनशे युनिटच्या वर वर ज्यांचा मासिक वापर आहे त्यांनी तीन किलोवॅटच्या वर सोलर रूपटॉप बसवावे, त्याला मॅक्सिमम अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचं आपल्याला अनुदान मिळणार आहे. आता ह्या सो सोलर घराच्या रूपटॉप सिस्टीमवरती तीनशे युनिटपर्यंत युनिटपर्यंत तुम्हाला मोफत वीज मिळवण्यासाठी तुम्ही या मुख्य प्रधानमंत्री सो सूर्यघर योजनेमध्ये सहभागी व्हा. त्यामध्ये सोलर सु रूपटॉप बसवण्यासाठी महावितरण आपल्याला पूर्णपणे मदत करेल. त्या योजनेची अंमलबजावणी महावितरणमार्फत होत आहे. त्यासाठी आपण महावितरणच्या संकेतस्थळावर जाऊन सोलर रूपटॉपसाठी ॲप्लिकेशन करावे आणि आपल्या ह्या योजनेमध्ये सहभागी होऊन मॅक्सिमम सबसिडीचा भा भाग घ्यावा. आता यासाठी गरज काय आहे तर आपल्या घरावरती छत असणे गरज आहे. आता समजा छ छत हे कौलारू जर असेल तरी आता नवीन सिस्टीम आलेली आहे की त्या त्या पद्धतीने आपल्याला ते रूपटॉप आपण बसवू शकतो. कॉन् स्लॅबचेच घर पाहिजे किंवा छप पत्र्याचेच घर पाहिजे असा काही विषय नाही, किंवा अंगणातसुद्धा आपण बसून ते करू शकतो. आता ही वीज निर्मिती केल्यानंतर जी राहिलेली वीज आहे ती विकूनसुद्धा आपल्याला महावितरणला विक विकता येईल आणि विकता येईल आणि त्यामधनं आपलं टोट जी बिल आहे महावितरणची ही पूर्णपणे शून्य होईल. सोलार ॲक्च्युली सोलर जे ने प्लेट आहे ही फ पी व्ही म्हणजे P V model photo plate आहे. यामध्ये सूर्य सूर्याच्या किरणातून जे फोटॉन येतात ते फोटॉन त्या प्लेटवरती पडतात आणि त्या फोटॉनच्या प्लेटमधून वीज निर्मिती होते. ती वीज निर्मिती सगळे हे सोलार सेल असतात हे कनेक्ट करून त्याच्यामध्ये कनेक्ट करून ते आपल्याला सिस्टीममध्ये आपण ते हे करतो, जनरेट करतो. अशी ही सोलार फोटो फिल्म आहे. ती आत्ता जी आपण आत्ता जी पारंपरिक वीज वापरतो ही वीज ही आपण कोळसा जाळून को कोळशाचे ज्वलन करून त्याची काय करतो, वाफ करतो आणि वाफेपासून आपण काय करतो, वीज तयार करतो. हां, आणि ह्यामध्ये काय होतं, मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं, कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणात उत्सर्जित. ही सु सोलर सो सोलार सिस्टीममध्ये जी वीज तयार होती ही नॅचरल रिसोर्सेसप्रमाणे, यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रदूषण नाही. ही निसर्गाला सपोर्टिव्ह सिस्टीम आहे, जे करून मॅक्सिमम जे ग्लोबल वॉर्मिंग आहे ते कमी होण्याची मदत आहे. आणि जे शाश्वत विकास आहे आपण आपल्या पुढच्या पिढीला काय देणार आहे हे एक ह्या पिढीने पण बघणे गरजेचं आहे. आणि शाश्वत विकासाचं जर पुढच्या पिढीचा करायचं असेल तर आपल्याला जे अपारंपरिक स्रोत आहेत, जेणेकरून सूर्य सोलार सूर्य आहे, वीज आहे, वारा आहे, पाणी आहे, ही जी निसर्गाने जे दे देणगी दिलेली आहे त्याचा वापर करून ह्या ऊर्जा स्रोत आपण करणे खूप गरजेचे आहे. शासनाचा उद्देश आहे की आता जे आपण कोळसा जाळून वीज तयार करतो ही जास्त दिवस चालणारी चालणार नाही. हे पुढच्या एक पन पन्नास वर्षामध्ये हे सगळे जे पारंपरिक स्रोत आहेत, कोळसा असेल किंवा गॅस असेल, हे संपल्यानंतर आपल्याला भविष्य काय करणार आपण, त्यासाठी आपल्याला आत्ताच अपारंपरिक ऊर्जावरती जा जाणं गरजेचं आहे.
माझं नाव बसवराज कडगंची आणि मी टाटा पॉवर सोलार याच्या प्रतिनिधित्व म्हणून आमच्याकडं जी सोलारची डीलरशिप आहे ती सोलापूर जिल्ह्याची आहे. ते वेदांत एंटरप्राइजेस या नावाने आम्ही वेंडर आहेत महावितरणला. आणि मागील दहा वर्षापासून आम्ही सौर ऊर्जेमध्ये कार्य करत करतो आहे. मग वेगवेगळ्या पद्धतीचे कार्य केलेले आहेत, जसं सोलार कृषी पंप बसवलेले आहेत आम्ही, त्याच्यानंतर रूफटॉप सोलार हा सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यानंतर सोलार पार्क हे पण आम्ही इथं काम केलेलं आहे. जसं सोलापूरचं नाव आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मध्ये म्हटलं होतं की सोलापूरचं नाव हे सोलापूर नसून सोलारपूर पाहिजे, कारण सोलापूर एरियामध्ये असं आहे की तीनशे दहा दिवस किंवा तीनशे दिवसाच्यापेक्षाही जास्त आपल्याकडं सूर्यदेवतेचा आपल्यावर आशीर्वाद आहे. म्हणजे सूर्यदेवता आपल्याकडे तीनशे दिवस कंटिन्यू दिसतो आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे वीज निर्मिती ही जास्त होते इतर स्टेटपेक्षा किंवा इतर राज्यापेक्षा. सोलापूर जिल्हा जो आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला वीज निर्मिती ही खूप चांगल्या प्रमाणात राबवता येते आणि तिची मिळती पण. जसं कोल्हापूर आहे, सांगली, सातारा आहे, तिथं पाऊस जास्त असतो आणि सनलाईट कमी असतं, म्हणजे तिथं तीन तीन दोनशे पासष्ट दिवस, दोनशे पन्नास दिवस तिथं सनलाईट मिळतं क्लिअर. आपल्याकडे तीनशे दिवसाच्या वर सनलाईट मिळतं. आणि एवढा मोठा ऊर्जा स्रोत निर्माण करण्यासाठी म्हणजे जसं ग्रीन एनर्जी जर आपल्याला करायची असेल किंवा त्याचा सगळ्यात जास्त फायदा हा सगळ्यांसाठी आहे, म्हणजे कार्बन डायऑक्साईड कमी करण्यासाठी आहे, आपली वीज स्वतःच तयार करून स्वतःच वापरू शकतो, म्हणजे देशाच्या प्रगतीमध्ये पण आपला हातभार लागेल. वीज जे आता सध्या जी वीज जनरेट होती, जसं आता एन टी पी सी तयार करते ती कोळशापासूनच करते, ते कोळशापासून तयार केलेली परत त्यात पोल्युशन होणार. आपल्या पर पर्यावरणपूरक पण आहे आणि ग्रीन एनर्जी म्हणजे जसं अपारंपरिक ऊर्जा स्रोत जो आहे इथं अंतच नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं याच्यात हानी नाही आहे, म्हणजे पर्यावरणाला कुठल्याच प्रकारची हानी नाही आहे. आणि जो ग्लोबल वॉर्मिंग होतो आहे ते रोखण्यास आपण काही अंशतः ह्याच्यात आपण लवकरात लवकर वापरलं तर ते जास्तीत जास्त आपण लवकर त्याच्यावर काम करून पृथ्वीला पण वाचवू शकतो, कार्बन डायऑक्साईड कमी करू शकतो, ऑक्सिजनचा जास्त प्रमाणात जर हे झाला आपण सेव्ह केलं किंवा वाढवलं तर आपल्या देशाला पण चांगलं आहे, पुढच्या पिढीला पण चांगलं आहे आणि आपले स्वास्थ्य पण चांगलं राहील. या उद्देशाने आम्ही इथे काम करतो आहे की प्रत्येक घराचं जे लाईटचं कन्झम्पशन आहे हे युनिट वाईज जर बघितलं तर to be H K flat किंवा तीन रूमचं घर ज्याच्यामध्ये चार बल्ब, तीन फॅन, एक टी व्ही, एक फ्रीज असं सर्वसाधारण घरातला हा कन्झम्पशनचा लोड आहे. तर त्या पद्धतीने जर विचार केला तर प्रत्येकाला दोनशे युनिटपर्यंतचं वीज आज आपल्या प्रत्येक घरात लागते आहे. म्हणून प्रधानमंत्र्यांनी काय केलं की या योजनेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी ही योजना कशी केली, ज्याचं शंभर युनिट आहे त्याला पण याचा फायदा मिळेल, ज्याचं दोनशे युनिट आहे त्याचा पण फायदा मिळेल आणि ज्याचं तीनशे युनिट आहे त्याचा पण फायदा होईल. प्रधानमंत्रींचं स्वप्न असं आहे की दोनशे युनिटपर्यंत हे घरगुतीचा वापर होईल. त्याच्यानंतर जे काही आता तीन किलोवॅट म्हणजे तीनशे युनिट होतील, तर त्यांचं स्वप्न असं आहे की तीन किलोवॅटपर्यंत सबसिडी का दिली मग, तर दोनशे युनिट त्याचे आणि शंभर युनिट आपले जे इलेक्ट्रिक गाड्या येणार आहेत, जे पेट्रोल आणि डिझेलवर जाणाऱ्या गाड्या पण आपल्याला कमी करायच्या आणि त्याच्यातनं पण कार्बन डायऑक्साईड येतो आहे. तर इलेक्ट्रिक गाडीमध्ये कुठल्याच प्रकारचं पोल्युशन नाही आहे. मग इलेक्ट्रिसिटीमध्ये आत्मनिर्भर आपण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण गाड्या पण चेंज करू शकत नाही. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर पहिल्यांदा सोलार इन्स्टॉलेशन करावं लागेल, मग आपल्याला त्या पुढे जाता येईल की बेसिक आपल्याकडे लाईट पाहिजे आणि चोवीस तास लाईट द्यायचा मानस आपल्या प्रधानमंत्रींचा आहे. आता जसं शेतामध्ये बारा तास लोड शेडिंग आहे, आठ दिवस बारा तास येते, आठ दिवस आठ तास येते, असे काहीतरी आपल्याकडे आहेत, कारण ऊर्जा आपल्याकडे कमी आहे आणि डिस्ट्रीब् म्हणजे वापर जास्त आहे. तर आपल्याला आत्मनिर्भर जर व्हायचं असेल तर सोलारशिवाय पर्याय नाही, किंवा विंड एनर्जी आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोताला आपल्याला जावंच लागेल. ज्यांनी ज्यांनी वीज वापरतात ते सगळे वापरू शकतात. हे बघा, पत्र्याचं घर असू दे त्याच्यावर पण सोलार बसवता येतो, कौलारचं घर असतं त्याच्यावर पण बसवता येतं, पक्कं घर असेल त्याच्यावर पण बसवता येतं, काही नाही तर नाही पण आपण ग्राउंडवर तर पण बसवू शकतो, म्हणजे आपल्या अंगणात पण बसवू शकतो ही सौर ऊर्जा. हे बघा, पृथ्वी तलावर सूर्याचे किरण जेवढे स्क्वेअर फीटाला पडणार आहेत ते छतावर पण तेवढेच पडणार आहेत आणि जमिनीवर पण तेवढेच पडणार आहेत. त्यामुळे तुम्ही कुठेही सौर ऊर्जा लावून तुमची वीज विजेची जी काही तुमची मागणी आहे तेवढी तुम्ही ह्याच्यात भागवू शकता. आणि ते आत्मनिर्भर म्हणजे स्वतःची वीज ही स्वतःच तयार करतो, त्याचा अभिमान पण वाटायला पाहिजे. आणि समजा तुमची वीज तुम्ही तयार करताय आणि वापर कमी झाला तर ते महावितरण विकत पण घ्यायला तयार आहे आज, कारण तो देशाच्या ग्रीडमध्ये जाईल ना.
याच्याने काय होईल, आज आपण घरं करतोय, घरावर जी वीज तयार होईल, जी एक्सेस पॉवर होईल, म्हणजे जास्त वीज तयार होईल, ती शेतात पण देऊ शकतो ना. शेतात बारा तास लाईट मिळेल आपल्याला, सगळी घरं जर सोलारवर झाल्यावर, कारण घरची वीजची मागणी कमी झाली की ती डायरेक्ट आपण शेतात देणार आहे.